मित्रांनो नमस्कार. झाडं लावणाऱ्या माणसांच्या शोधात असताना एक अतिशय वेगळा माणूस मला भेटला. माणसं कर्ज घेतात घर घेण्यासाठी, गाडी घेण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आणखी एखादी गोष्ट खरेदी करण्यासाठी. मात्र झाडं लावण्यासाठी कर्ज घेणारा असा हा एक अवलिया भेटला आणि तो अवलिया म्हणजे देवेन्देर सुरा. Harayana या छोटेखानी राज्यातला हा माणूस अगदी वयाच्या टीन एजमधून बाहेर पडत असतानाच Police दलात भरती झाला. 2011 साली Police दलामध्ये भरती झाल्यानंतर चंदीगड येथे तो प्रशिक्षणासाठी गेला. चंदीगडला प्रशिक्षण घेत असताना चंदीगड शहरामध्ये असणारी हिरवळ पाहून त्याच्या मनात आलं की असंच हिरवंगार आपलं गाव झालं पाहिजे. दाक्षी हे सोनपत जिल्ह्यातलं त्याचं गाव. या गावामध्ये आपण गेल्यानंतर आपल्या घराच्या आजूबाजूला झाडं लावायची असं या माणसाने ठरवलं आणि देवेन्देर सुरा यांच्यामध्ये एक वृक्ष मानव तयार होऊ लागला. ते ज्यावेळेस प्रशिक्षण संपून सुट्टीच्या काळामध्ये गावी आले त्यावेळेस त्यांनी आपल्या घराच्या आजूबाजूला झाडं लावायला सुरुवात केली. सुरुवातीला घरातल्या लोकांनीही विरोध केला, तुला काय पडले, तू कशाला झाडं लावतोस असं त्यांना सांगण्यात आलं. मात्र त्यांनी आपला हट्ट काही सोडला नाही. ज्यावेळेस ही झाडं मोठी व्हायला लागली, त्याची सावली मिळायला लागली, त्यावेळेस घरातल्या लोकांना आनंद झाला. मात्र हा आनंद क्षणिक टिकणारा होता, कारण देवेन्देर सुरा यांच्या डोक्यामध्ये झाडांचं वेड हळूहळू घट्ट बसत होतं आणि ते झाडासाठी जणू ठार वेडे व्हायला लागलेले होते, त्यांना लागीर झालेलं होतं जणू काही. त्यांनी झाडं लावण्यासाठी फक्त आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसरच नाही तर गावात जिथं जिथं मोकळी जागा भेटेल त्या त्या ठिकाणी झाडं लावायला सुरुवात केली. आपणही निसर्गाचा एक भाग आहोत. इतर जीवजंतूंचा, प्राण्यांचा, पक्ष्यांचा या जीवसृष्टीवर तितकाच अधिकार आहे आणि त्यांनाही जगू द्यायला हवं असं ते म्हणतात. याच विचारातून त्यांनी माणसानं जे निसर्गाचं केलेलं नुकसान आहे ते नुकसान काही अंशी का होईना भरून काढण्यासाठी प्रयत्न करायचे आणि त्यासाठी झाडं लावायची असा ठाम निर्धार केला.
पशुपक्षी, प्राणी यांना जर जगू द्यायचं असेल तर प्रत्येकानं झाडं लावली पाहिजेत असं त्यांना वाटतं. हे फक्त ते सांगत बसले नाहीत, तर स्वतःच्या घरापासून, गावापासून त्यांनी झाडं लावायला सुरुवात केली. त्यांचा गाव हिरवागार केला. या गावामध्ये लावलेली झाडं, वाढणारी झाडं पाहून आजूबाजूच्या गावातील लोकही प्रेरणा घ्यायला लागले आणि झाडं लावण्यासाठी कशी लावायची, कशी वाढवायची याची विचारणा करण्यासाठी, त्यांच्याकडून माहिती घेण्यासाठी त्यांच्या गावी निमंत्रण द्यायला सुरुवात केली. ते कोणत्याही गावी जात असताना पहिल्यांदा मैदानावर जातात, कारण मैदानावर तरुण मुलं खेळत असतात. या तरुण मुलांशी ते गप्पा मारतात, त्यांच्याशी जोडले जातात, त्या मुलांना झाडं लावण्यासाठी प्रेरित करतात आणि ती मुलंही त्यांच्या या झाडं लावण्याच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हायला सुरुवात होते. आजवर या पद्धतीनं त्यांनी Harayana या छोटेखानी राज्यातले 8000 पेक्षा जास्त तरुण जोडलेले आहे. हा त्यांचा झाडं लावण्याचा उद्योग जो आहे त्याला उद्योगच म्हणायला पाहिजे. 2012 पासून सातत्यानं चालू आहे. या कामासाठी ते स्वतःचा पैसा वापरतात. स्वतःचा पगार कमी पडू लागला त्यावेळेस त्यांनी कर्जही घेतलं. आजवर त्यांनी 5 ते 6 वेळा कर्ज घेतलं आणि ती रक्कम जवळपास 35 लाखाच्या घरात आहे. ही रक्कम घेण्यापाठीमागचं कारण असं की त्यांच्याकडे अशी मोठ्या प्रमाणात रोपं तयार नसायची. मग त्यांनी उत्तर प्रदेशातून रोपं विकत आणायचा प्रयत्न केला. मात्र त्यासाठी गाडी भाड्यानं करणं, उत्तर प्रदेशला जाणं, तिथून रोपं आणणं हे मोठं कष्टाचं आणि जिकिरीचं काम व्हायला लागलं. त्यामुळं त्यांनी एक जनता नर्सरी सुरू केली. या नर्सरीमध्ये त्यांच्यासारखेच प्रेरित झालेले अनेक युवक सहभागी होतात. Police दलामध्ये कॉन्स्टेबल म्हणून काम करत असताना अशा कामासाठी, समाजाच्या उपयुक्त असलेल्या कामासाठी वेळ काढणं हे तसं कठीण. मात्र आपलं कर्तव्य संपलं की ते झाडांच्या मध्ये हजर होतात आणि झाडांची सेवा करायला लागतात. अशा पद्धतीनं त्यांनी सुरू केलेली जी नर्सरी आहे त्या नर्सरीमध्ये आज लाखो रोपं ते तयार करतात आणि ही रोपं झाडं लावणाऱ्यांना 24 तास मोफत उपलब्ध करून देतात. नोकरी करत असताना झाडं लावायचं हे व्रत सांभाळणं तसं सोपं काम नव्हतं. मात्र त्यांच्या वरिष्ठांनीही त्यांना सांभाळून घेतलं. IAS अधिकारी, IPS अधिकारी यांच्याकडे गार्ड म्हणून त्यांची ड्युटी असते. या ड्युटीमध्ये सलग 40 तासाची ड्युटी केल्यानंतर त्यांना एक दिवसाची सुट्टी मिळते आणि याचा ते अधिक चांगल्या पद्धतीनं झाडं लावण्याच्या कार्यासाठी उपयोग करून घेतात. शेकडो गावामध्ये जाऊन त्यांनी हे झाडं लावण्याचं व्रत त्या गावातील लोकांना दिलेले आहे आणि त्यातून जणू काही Harayana हे राज्य हिरवंगार करायचा संकल्प त्यांनी केला आहे.
त्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीचं वाचन करतात आणि त्यामध्ये अकिरा मियावाकी यांच्या कार्यानं ते फार प्रभावित झाले. अकिरा मियावाकी यांनी झाडं लावत असताना कोणती झाडं लावावीत याबद्दल स्वतः संशोधन केलं. धार्मिक स्थळांच्या भोवताली वाढणारी झाडं जी असतात ती तिथली स्थानिक वाणांची झाडं असतात. जमिनीतलं पाणी टिकवून ठेवण्यासाठी, जमिनीची धूप रोखण्यासाठी आणि एकूण तिथल्या जैवविविधतेसाठी ही झाडं महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. देवेन्देर सुरा यांनी सुद्धा आपल्या नर्सरीमध्ये अशा प्रकारे स्थानिक वाणांचीच मोठ्या प्रमाणात झाडं तयार केली. कडुलिंब, वड, पिंपळ, उंबर, आवळा, जांभूळ अशा प्रकारच्या झाडांची रोपं मोठ्या प्रमाणात तयार करणं, त्यांना 7-8 फूट उंच वाढू देणं आणि त्यानंतर जमिनीमध्ये योग्य पद्धतीनं लावणं. झाडं लावत असताना स्थानिक विद्यार्थ्यांना, स्थानिक युवकांना त्यामध्ये सहभागी करून घेणं, यातून त्या झाडांना जगवण्याचं प्रमाण जे आहे ते फार मोठ्या प्रमाणात वाढलं. मागील जवळपास 16 ते 17 वर्षामध्ये, 20 वर्ष धरायला हवीत खरं तर, या मागील दीड तपामध्ये त्यांनी 4 लाखपेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत. ही झाडं फक्त लावलेली नाहीत तर जगवलेली सुद्धा आहेत. अत्यंत साधी राहणी, 2 वेळेचं अन्न ही आपली खरी गरज आहे. आपलं घर हे वडिलांच्या पेन्शनवर चालतं. त्यांच्या घरामध्ये आई, वडील, पत्नी आणि 2 मुलं असा एकूण 6 जणांचा परिवार. या परिवाराचं उदरभरण, निर्वाह हा वडिलांच्या दुहेरी पेन्शनवर चालतो. वडील फौजेमध्ये होते, तेथून ते सेवानिवृत्त झाले. त्यानंतर बँकेमध्ये गार्ड म्हणून त्यांनी नोकरी केली आणि त्यांना बँकेची आणि फौजेची अशा 2 पेन्शन्स मिळतात आणि ती पूर्ण घरामध्ये वापरली जाते. सुरुवातीला घरातल्या सर्वांना यांचा खूप राग यायचा. आलेला पगार हा सगळा झाडं लावण्याच्या कामात वापरतो म्हणून त्यांच्यावरती चिडचिड व्हायची, भांडणंही व्हायची. मात्र त्यांचं कार्य किती मोठं आहे हे देशभक्त असणाऱ्या त्यांच्या वडिलांनी समजून घेतलं, घराने समजून घेतलं आणि आज त्यांचं घर त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. त्यांच्याकडे साधी मोटरसायकलही नाही. आजही ते चंदीगडमध्येच पोलिसाचं कर्तव्य निभावतात. चंदीगडमध्ये एक सायकल ठेवलेली आहे आणि गावी एक सायकल ठेवलेली आहे. मधला जो प्रवास आहे तो सार्वजनिक वाहन व्यवस्थेतून ते करतात. गावी आल्यानंतर गावातली सायकल काढायची आणि त्या सायकलवरून ज्या ठिकाणी जायचे त्या ठिकाणी जाऊन झाडं लावायचं काम हे करत राहतात. बरोबर एक थैली नेहमी ठेवलेली असते, ती पण कापडाची. प्लॅस्टिकमुळं माणसाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, वसुंधरेचं फार मोठं नुकसान झालेलं आहे असं ते म्हणतात. साथ में रखो थैला, क्यों करे राष्ट्र मैला, असं साधं वाक्य ते सहजपणे बोलून जातात.
उच्च शिक्षा विभूषित, मोठ्या मोठ्या पदावर काम करणाऱ्या लोकांना जे लक्षात येत नाही ते पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कर्तव्य बजावणाऱ्या देवेन्देर सुरा यांना मात्र पक्क उमगलेलं आहे. या कार्यामध्ये सुदैवाने आपले सर्व वरिष्ठ, Assistant Commissioner of Police, Deputy Commissioner of Police, Commissioner of Police, इतर IAS अधिकारी आपल्याला मनापासून साथ देतात असं ते सांगतात. एका IAS अधिकाऱ्याने तर आपला एक महिन्याचा पगार त्यांना त्यांच्या कार्यासाठी, झाडं लावण्याच्या कामासाठी दिला असल्याचं ते कृतज्ञ भावनेनं व्यक्त होतात. महापुरुषांची चरित्र वाचणं हाही त्यांचा खूप आवडता छंद आहे. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस हे ICS झालेले होते. आपल्या पदाचा त्याग करून त्यांनी राष्ट्रसेवेला वाहून घेतलं. गांधीजी यांनी स्वच्छ भारत सारखं मिशन या देशाला दिलं, शिकवण दिली. तर भगतसिंग यांनी सर्वोच्च बलिदान केलं. हे तीन आपले हिरोज आहेत असं ते म्हणतात. आणि याप्रमाणेच इतरही तोरा मोठ्यांची चरित्र वाचून त्यापासून प्रेरणा घ्यायचा प्रयत्न करतात. चरित्र वाचल्यामुळं मन प्रसन्न होतं, आपल्याला नव्यानं कार्य करण्याची प्रेरणा मिळते, एखादा कटू प्रसंग आला तर त्यातून उभारण्याची प्रेरणा मिळते असं सांगणारे देवेन्देर सुरा अव्याहतपणे झाडं लावण्याच्या कामामध्ये स्वतःला गुंतवून घेतात. त्यांच्या म्हणण्यानुसार झाडं लावायचं काम हे सोपं आहे, मात्र झाडं जगवायचं काम हे खूप कठीण आहे. आणि हे जर काम यशस्वी व्हायचं असेल तर झाडं लावण्याच्या कार्याला एक जन आंदोलनाचं स्वरूप मिळायला पाहिजे. जनतेचा त्याच्यामध्ये सहभाग असेल तरच झाडं लावण्याचं काम यशस्वी होऊ शकतं असंही ते सांगतात. मागील काही दिवसामध्ये आपण विश्वेश्वर दत्त सकलानी, जाधव मोलाई पायेंग, तुलसी गौडा, सालुमर्दा थिमक्का, विष्णू लांबा, दरीपल्ली रमय्या, अकिरा मियावाकी यांच्या चरित्राबद्दल, यांच्या झाडं लावण्याच्या उपक्रमाबद्दल, ह्या वसुंधरेला हिरवा साज सजवण्यासाठी कार्यरत असणाऱ्या हाताबद्दल आपण माहिती घेतली. या पुढील भागातही आपण अशाच आणखी काही अवलियांचा परिचय करून घेणार आहोत. मात्र त्यामध्ये पोलिसासारख्या कायद्याचं पालन करणाऱ्या आणि कठोर मनानं वावरावं लागत असणारा प्रांत असं ज्याला म्हणलं जातं, त्या पोलीस दलामध्ये काम करणाऱ्या एका कॉन्स्टेबलने आपली वसुंधरा सजवण्याचा सुरू केलेला हा प्रयत्न मला खूप महत्त्वाचा वाटतो. पोलिसामध्ये दडलेला माणूस नव्हे तर पुढच्या पिढीची काळजी घेणारा एक पालक दिसतो. म्हणूनच या देवेन्देर सुरा यांना एक मानाचा मुजरा करावासा वाटतो. धन्यवाद.